नमस्कार मित्रांनो, Trade Kuldip YouTube चॅनलमध्ये पुन्हा तुमचे एकदा स्वागत आहे. आणि ते बघू शकता की मी पण तुमच्यासोबत शेअर मार्केटची माहिती किंवा शेअर मार्केट शिकत आहे. तर इथे आपण पहिला प्रश्न विचारला होता चॅट जीपीटीला, शेअर मार्केट म्हणजे काय आहे, त्यावर पण आपण एक व्हिडिओ बनवला होता. तो व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये किंवा व्हिडिओच्या सेक्शनमध्ये जाऊन तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता. त्यानंतर मी तुम्हाला कॉमेंटमध्ये विचारा म्हणून सांगितलं होतं की तुम्हाला कोणता प्रश्न पडला या व्हिडिओमध्ये, त्यावर मी तुम्हाला दुसरा व्हिडिओ, तर BSE versus NSE हा प्रश्न मला पडला होता. कॉमेंट कोणाचे आले नव्हते, त्यामुळे मी BSE versus NSE हा दुसरा व्हिडिओ बनवला. दुसरा व्हिडिओ बनवल्याच्या नंतर तुम्ही जर हा व्हिडिओ बघितला नसेल तर आपल्या चॅनलला व्हिजिट करून व्हिडिओ सेक्शनमध्ये जाऊन हा तुम्हाला शेअर मार्केट म्हणजे काय या प्लेलिस्टवर पाहायला मिळेल मित्रांनो. तर अशा प्रकारे त्यानंतर BSE आणि BSE versus NSE हा पहिला व्हिडिओ होता आपला, आणि आता म्हणजे या आधीचा व्हिडिओ होता, आणि आता स्पेशली आपण BSE म्हणजे काय यावर आजचा व्हिडिओ डिटेल्समध्ये घेणार आहोत मित्रांनो. तर बघा, तर BSE म्हणून आपण विचारलं तर छान, चला तर मग समजून घेऊया BSE म्हणजे काय. Bombay stock exchange. BSE म्हणजे Bombay stock exchange भारताचा सर्वात जुना आणि प्रतिष्ठित शेअर बाजार आहे. महत्वाची माहिती, घटक माहिती, पूर्ण नाव Bombay stock exchange, स्थापना वर्ष 1875 साली स्थापना झालेली आहे. तर मुख्यालय कुठे आहे? मुख्यालय मुंबई, दलाल स्ट्रीट. आणि मुख्य निर्देशांक जसं इंडेक्स राहते मित्रांनो आपला निफ्टी 50चा, तशा प्रकारचं याचा जो इंडेक्स आहे तो आहे सेन्सेक्स, सेन्सिटिव्ह इंडेक्स. नोंदणीकृत कंपन्या किती आहेत त्यांच्याकडे? 5000 पेक्षा जास्त. आणि यांची वेबसाईट आहे www.bseindia.com. तुम्ही या वेबसाईटला व्हिजिट करू शकता आणि भरपूर अशी माहिती घेऊ शकता. तर आता इथे बघा सेन्सेक्स म्हणजे काय, तर BSE चा प्रमुख इंडेक्स सूचकांक म्हणजे सेन्सेक्स आहे, जो 30 मोठ्या आणि स्थिर भारतीय कंपन्यांच्या शेअरच्या किमतीवर आधारित आहे. तर सेन्सेक्स हा एक त्यांचा इंडेक्स आहे मित्रांनो. उदाहरणार्थ या शेअर्समध्ये, या इंडेक्समध्ये Reliance, TCS, Infosys, HDFC bank, ICICI bank इत्यादी कंपन्या लिस्टेड आहेत. सेन्सेक्स वाढला म्हणजे बाजार चांगला चाललाय आणि कमी झालाय म्हणजे बाजार खाली जातोय. तर पुढे बघूया आपण BSE मध्ये काय होतं. गुंतवणूकदार शेअर्स खरेदी आणि विक्री करतात. कंपन्या IPO initial public offering मार्फत पैसे उभे करतात. दैनंदिन व्यापाराची किंमत सप्लाय आणि डिमांडवर ठरते. तर या आधी आपण BSE versus NSE मध्ये बघितलं होतं, त्यामध्ये सुद्धा असंच आहे, पण स्पेशली आपण BSE वर व्हिडिओ घेत आहेत. तर आता BSE चे वैशिष्ट्य काय आहेत? नंबर 1, भारतातील पहिलं शेअर मार्केट आहे. नंबर 2, आता पूर्णपणे ऑनलाईन ट्रेडिंग सिस्टीम आहे. नंबर 3, 5000 प्लस कंपन्यात लिस्टेड आहेत. नंबर 4, जगातील सर्वात वेगाने काम करणारे शेअर एक्सचेंज पैकी एक आहे. तर सोप्या भाषेत सांगायचं झालं तर BSE म्हणजे असा बाजार जिथे लोक मोठ्या कंपन्यांचे शेअर्स विकत घेतात आणि विकतात आणि त्या व्यवहारावरून आपल्या सेन्सेक्सद्वारे भारतीय अर्थव्यवस्थेची दिशा समजते. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याला ChatGPT ने उत्तर दिलेलं आहे. खाली जे पॅरेग्राफ आहे तो आपल्या काही कामी नाही. तर आपण मागच्या व्हिडिओमध्ये BSE versus NSE बघितलं होतं. तर आता BSE आपण काय आहे काय नाही ते सर्व समजून घेतलं. व्हिडिओ जर समजला नसेल तर परत एकदा बघू शकता आणि तुम्हाला कोणता प्रश्न पडला त्यावर कॉमेंट करू शकता, त्यावर व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेल. जर कोणाच्या कॉमेंट आल्याच नाही मित्रांनो, कारण आपलं चॅनल सध्या छोटं आहे, त्यामुळे जर कोणाच्या कॉमेंट आल्याच नाही तर जर मला प्रश्न काय पडेल तोच मी व्हिडिओ पुढे व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न करेल. तर आता BSE तर आपण चेक केला आजच्या व्हिडिओमध्ये, आता NSE check करूया पुढच्या याच्यामध्ये. तर भेटूया अशाच एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद.